डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठातील सर्व पदव्युत्तर विभागाच्या ऑनलाईन पद्धतीने अकॅडमिक व ॲडमिनिस्ट्रेटिव्ह ऑडिट करण्यात येणार आहे. महाविद्यालयासोबतच पदव्युत्तर विभागाचे ऑडिट करण्याचा निर्णय कुलगुरू डॉक्टर प्रमोद येवले यांनी घेतला.
गेल्या चार वर्षात तीनशे चौऱ्याण्णव महाविद्यालयांचे ’अकॅडमिक ऑडिट’ करण्यात आले आहे. डॉ. प्रमोद येवले यांनी कुलगुरुपदाची सूत्रे स्वीकारल्यापासून विद्यापीठात शैक्षणिक, आर्थिक व प्रशासकीय शिस्त आणली आहे. महाविद्यालयांना कुशल मनुष्यबळ व पायाभूत सुविधा उपलब्ध करून देण्यास त्यांनी भाग पाडले. आता दुसऱ्या टप्प्यात विद्यापीठाच्या मुख्य परिसरातील पंचेचाळीस पदव्युत्तर विभाग व धाराशिव उपरिसरातील दहा विभाग अशा एकूण पंचावन्न विभागांचे ’अकॅडमिक ऑडिट’ करण्यात येणार आहे. यासाठी सर्व विभागांना येत्या एकतीस डिसेंबरपर्यंत ऑनलाईन पध्दतीने माहिती भरण्यासाठी सॉफ्टवेअर विकसित करण्यात येणार आहे. संबंधित विभागातील विद्यार्थी संख्या, प्राध्यापक, संशोधन प्रकल्प, पेटंट्स, प्लेसमेंट आदी माहिती भरून पाठवावी लागणार आहे, अशी माहिती इंटरनॅशनल क्वालिटी ॲश्युरन्स सेलचे संचालक डॉ. गुलाब खेडकर यांनी दिली. सर्व विभागांनी पाठवलेल्या डाटाचे तज्ज्ञांमार्फत विश्लेषण करण्यात येईल. त्यानंतर ए, बी, सी व नो ग्रेड अशा चारपैकी एक श्रेणी संबंधित विभागास देण्यात येईल, अशी माहिती डॉ. खेडकर यांनी दिली. विज्ञान व तंत्रज्ञान विद्याशाखेचे अधिष्ठाता डॉ. भालचंद्र वायकर यांनी online academic audit assessment marking system विकसित केले, तर या युनिटचे संचालक डॉ. प्रवीण यन्नमवार व सहकाऱ्यांनी हे सॉफ्टवेअर विकसित केले आहे. नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणे तसेच जागतिकीकरणामुळे विद्यापीठासमोर मोठी आव्हाने उभी आहे. त्यामुळे सर्व पदव्युत्तर विभागांचे ’अकॅडमिक ऑडिट’ करण्यात येणार आहे. विभागाची क्षमता वृद्धिंगत करण्यासाठी व कमतरता भरून काढण्यासाठी हे आवश्यक आहे. दुसऱ्या टप्प्यात प्रशासकीय विभागांचे देखील ऑडिट करण्यात येणार आहे, अशी माहिती प्रतिक्रिया कुलगुरू डॉ. प्रमोद येवले यांनी दिली. Bureau report, A I N news, Chhatrapati Sambhajinagar.